नमस्कार मैत्रिणींनो, Manju creationमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज तुम्हाला मी कोथिंबीर वडी ही रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग आपण आता एक मी एक जुडी कोथिंबीर घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून निवडून घेतलेली आहे. आता ही आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहे. आता यामध्ये मी कोवळ्या काड्यांचा सुद्धा वापर करणार आहे. कोवळ्या काड्या मी घेतलेल्या आहेत यामध्ये. तर चला आता आपण हे चिरून घेऊया बारीक अशी. आता हे आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. आता आपली कोथिंबीर चिरून झालेली आहे. आता यामध्ये आपण काही पीठ टाकून घेणार आहोत. चला तर मग आता यामध्ये आपण आता पहिल्यांदा बेसन पीठ टाकून घेऊया. आता यामध्ये मी तीन चमचे बेसन टाकणार आहे. आता तीन चमचे बेसन आणि त्याला एक चमचा तांदळाचं पीठ टाकणार आहे. आता तीन चमचे बेसन पीठ टाकलेलं आहे आणि एक चमचा तांदळाचं पीठ टाकून घेऊया आपण आता. आता या तांदळाच्या पीठ पिठामुळे वड्या अगदी कुरकुरीत होतात. तर बघा आता आपण हे तांदळाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आता तीन चमचे बेसन, एक चमचा तांदळाचं पीठ. आणि आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. आता यामध्ये मी लाल मिरची पावडर टाकून घेतली आहे, हळद टाकली आहे एक चमचा, थोडीशी हिंग टाकूया आपण आता, आणि थोडं मीठ टाकून घेणार आहे दोन चमचे. आता तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर बघा आता आता थोडा हिंग टाकला आहे आणि आता त्यामध्ये थोडी जिरे पावडर टाकली आहे, थोडी धना पावडर, धना जिरा पावडर टाकली आहे. आणि आता यामध्ये मी दोन चमचे तीळ टाकून घेणार आहे. तीळ तिळामुळं वडी अगदी छान आणि कुरकुरीत लागते. तर बघा मैत्रिणींनो, आता हे सर्व आपण आता आणि यामध्ये थोडंसं ओवा टाकून घेऊ आपण. आता काही काहींना बेसन पीठ हे चालत नाही पोटासाठी, त्याच्यामुळं थोडासा ओवा त्यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे. आणि आता अगदी चिमूटभर आपल्याला त्यामध्ये सोडा टाकायचा आहे. आणि आपण आता हे सर्व पीठ अगोदर कोरडं मिक्स करून घेणार आहोत आणि नंतर ते आपल्याला भिजून घ्यायचं आहे.
आता हे कोरडं पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया की जेणेकरून सर्व मसाला मिक्स होईल. आणि आता आपण त्याचा गोळा बनवून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आता हे पीठ आपण भिजवून घेतलेलं आहे. आता बेसन पीठ हे चिकट असतं, त्याच्यामुळं ते सर्व काही व्यवस्थित असं निघत नाही. तर बघा आता आपण आता हे भिजवून घेतलं आहे आणि आता हे आपण त्याचे असे ला लांबसर असं लाटण्यासारखे ते आपल्याला गोळं बनवून घेतलेलं आहे, त्याचा असं रोल. तर बघा त्याचे आता जाड जाड असे रोल बनवून घेतलेले आहे आपण आता. आणि आता आपण ते स्टीमरमध्ये उकडून घेणार आहोत. पण त्याच्या अगोदर आपल्याला काटे चमच्याने त्याला थोडेसे होल पाडून घ्यायचे आहे की जेणेकरून आतपर्यंत ते शिजलं जाईल. तर बघा आता आपण त्याला काटे चमच्याने होल पाडून घेऊयात. बारीक बारीक होल पाडायची की त्याच्यामुळं ते आतपर्यंत त्याच्यात वाफ जाऊन ते आतपर्यंत उकडलं जाईल. आणि आता आपण हे स्टीमरमध्ये उकडायला ठेवूया. तर बघा आता हे स्टीमरमध्ये आपण उकडायला ठेवलेलं आहे. आता हे आपल्याला वीस मिनटं उकडून घ्यायचं आहे. आता या वड्या आपण वीस मिनटं उकडून घेणार आहोत. तर बघा आता वीस मिनटं झालेले आहेत. आता या थंड करून घेतलेले आहे आणि आता आपल्याला या राऊंड राऊंड कट करून घ्यायचे आहे, असे गोल गोल कट करून घ्यायचे आहेत ते वड्या आपल्याला. तर बघा आता हे कट करून घेऊया आपण ते. आता आता या सर्व वड्या कट करून घेत आहे मी. आणि तुम्ही वड्या करताना सुद्धा त्याला तीळ लावू शकता. आता मी तुम्हाला दाखवते, आपण ते कडक करायच्या आधीसुद्धा आपण त्याला तीळ लावू शकतो. तर बघा आता हे आपण कट करून घेतलं आहे. आता मी फ्राय पॅन ठेवलेला आहे. आता या वड्यांसाठी आपल्याला फ्राय पॅनचाच वापर करायचा आहे, असं पसरट भांड्याचा. आणि तुमच्याकडं जर लोखंडी कढई असेल तर त्यामध्ये त्यामध्ये अजूनही खरपूस होतात. <clears throat> लोखंडाची कढई असेल तर त्यामध्ये अजून खरपूस या वड्या तयार होतात. बघा अगदी थोड्या प्रमाणात तेल मी वापरलेलं आहे, अजिबात तेलाचा वापर जास्त केलेला नाही. आणि त्याच्यावर आपल्याला आता त्या शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. अगदी एक पळी तेलामध्ये या वड्या मी करून घेणार आहे. तर चला आपण आता ह्या वड्या थोड्याशा भाजून घेऊया. आणि त्याच्यावर थोडेसे तीळ टाकून घेतले आहे. आता हे तीळ थोडेसे खरपूस लागतात तेलावर परतले तर.
तर बघा मैत्रिणींनो, आपल्या आता या वड्या तयार झालेल्या आहेत. आता या कोथिंबिरीच्या वड्या अगदी कुरकुरीत अशा या कोथिंबिरीच्या वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही कोथिंबिरीच्या वड्याची रेसिपी कशी वाटली मैत्रिणींना? तुम्हाला जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारच्या वड्या घरी नक्की करून बघा. धन्यवाद.